मुंबई गोवा महामार्ग तयार होत असताना अनेक अडचणी आल्या. महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या जवळही अनेक वेळा चर्चा करण्यात आल्या. या दरम्यान जुन्या रस्त्यांवर अनेक अपघात झाले आहेत. प्रत्येकाचा प्रवास सुखकर व्हावा अशी सर्वांचीच अपेक्षा असते आणि कोकणात येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांनाही पर्यटनाचा वेगळा आनंद मिळाला पाहिजे. पण दुर्दैवाने अशा महामार्गावर अपघात होत असताना त्यांना मदत करण्याचे सेवाभावी काम पेण येथील कल्पेश ठाकूर हे करत आहेत. ते खरे देवदूत आहेत. त्यांच्यामुळे अनेक कुटुंबांना आणि कुटुंबातील माणसाला जीवनदान मिळालेले आहे. त्यांच्या रुग्णसेवेबरोबरच कोकणात जाणारे येणारे पर्यटकही निसर्गाच्या सानिध्यात असलेले सुसज्ज अशा साई सहारा रेस्टॉरंटच्या हॉटेलच्या चविष्ट जेवणाची चव चाखण्यासाठी येतील व येथील पर्यटनातही वाढ होईल. किमान शंभर जणांना रोजगार देणाऱ्या कल्पेश ठाकूर सारख्या मराठी तरुणांची महाराष्ट्राला गरज असल्याचे सांगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या रुग्णसेवा कार्य अहवालाचे व साई सहारा रेस्टॉरंटच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना भरभरून कौतुक केले. मुंबई गोवा महामार्गावरील अपघातग्रस्त नागरिकांसाठी देवदूत ठरलेल्या पेण येथील कल्पेश शरद ठाकूर यांच्या रुग्णसेवा कार्य अहवाल प्रकाशन व साई सहारा रेस्टॉरंटचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार व भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, नगराध्यक्ष प्रीतम पाटील, उद्योजक यशवंत घासे, तालुकाध्यक्ष दयानंद भगत, नरेंद्र ठाकूर, देवा पिरवे, सुनील पाटील, नरेश पवार, विकी ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी बोलताना देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या अपघातग्रस्त यांना मदत व आरोग्य सेवेचे कौतुक करताना सांगितले की अनेक वर्ष महामार्गावर अनेक अपघात झाले आहेत, पण आता महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. इथे होणाऱ्या अपघातावेळी अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी देवदूत बनून कल्पेश ठाकूर हा तरुण पुढे येऊन काम करत आहे. आज त्याच्या साई सहारा रेस्टॉरंटचे उद्घाटन व रुग्णसेवा कार्य अहवाल प्रकाशन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते झाले आहे असे बोलून हॉटेल व्यवसाय लवकरात लवकर नावारूपाला येवो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. तर पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, पेणचे माजी आमदार व जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी धैर्यशील पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना मुंबई गोवा महामार्गावरील अपघातग्रस्तांचे वाली व युवा उद्योजक कल्पेश ठाकूर यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय भुसकुटे तर आभार संजय ठाकूर यांनी मानले. कल्पेश ठाकूर यांना शुभेच्छा देण्यासाठी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते व हितचिंतक उपस्थित होते.
देखील विश्व निर्माण करता येतं अशी अनेक उदाहरणं समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि तशाच प्रकारचं आपल्या पेणचा सुपुत्र कल्पेश ह्याचं एक उदाहरण तुमच्या सगळ्यांच्या तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्याच्यातून आज तुझ्याकडे असणाऱ्या सगळ्या हे बसल्यावर त्याच्यामध्ये किती लोकांना रोजगार मिळाला? आता इकडं ते आणि तिकडं आणि ॲम्ब्युलन्सवर म्हणजे सहा एकोणसत्तर पंच्याहत्तर आणि इथं अठ्ठावीस, शंभरच्या वर मुलांना त्यांनी रोजगार निर्माण दिला. आज अशी मुलं आम्हाला आम्हाला रोजगार द्या, आम्हाला रोजगार द्या, ठीक आहे, ती आमची जबाबदारी आहे, मी ती जबाबदारी टाळत नाही. आमच्या परीनं जास्तीत जास्त लोकांना कसा रोजगार निर्माण देता येईल आणि रोजगार निर्माण कसा होईल याकरता जे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात ते निर्णय महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या बाबतीमध्ये घेतोय. परंतु हे घेत असताना असा एक युवक पुढे येतो जो आज तसं बघितलं तर ग्रॅज्युएट देखील नाहीये, परंतु शिक्षण म्हणजेच सर्वस्व असंही समजण्याचं कारण नाही, परंतु अलीकडे बुद्धिमत्तेला गुणवत्तेला महत्त्व आहे ही पण गोष्ट नाकारता येत नाही. पण ती भर त्याच्या बायकोनी भरून काढलेली आहे आणि तो आता ह्या व्यवसायामध्ये स्वतःला त्यांनी झोकून दिलेला आहे आणि आज शंभरपेक्षा जास्त कुटुंबाला तो आज रोजगार निर्माण करून देतो. खरोखरीच अशाच प्रकारची आपल्या महाराष्ट्रातली तरुण पिढी ही पुढे आलेली पा-, आली पाहिजे. ती निश्चितपणे कर्तबगार आहे आणि त्यांना जिथं कुठं प्रोत्साहन देण्याची गरज आहे, जिथं कुठं पाठिंबा देण्याची गरज आहे, आधार देण्याची गरज आहे, तो आधार देण्याच्या करता आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सहकारी कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. खूप चांगल्या प्रकारचा हा व्यवसाय कल्पेशच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावा आणि अल्पावधीतच साई सहारा रेस्टॉरंट हे या परिसरातलं अतिशय लोकप्रिय अशा प्रकारचं रेस्टॉरंट म्हणून प्रत्येकाच्या तोंडामध्ये या रेस्टॉरंटचं नाव त्या ठिकाणी यावं, इतकं चांगलं काम या रेस्टॉरंटच्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज सहा साई सहारा रेस्टॉरंट याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीनं झालं असं जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.